नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा. स्वागत आहे सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये. जिल्हा स्त्री रूग्णालय जालन्याचे उल्लेखनीय कार्य, प्रसूत विषयक उत्कृष्ट सेवा. जालना प्रतिनिधी. जिल्हा स्त्री रुग्णालय हे प्रसूतीविषयक सेवेसाठी आरोग्य सेवेचे केंद्रबिंदू ठरले आहे. दरमहा 600 ते 650 प्रसूती होतात, तसेच 8 ते 15 सिजर शस्त्रक्रिया होतात. बाह्य रुग्ण हे सेवा दररोज 90, 160 आहेत. IPD 1250 दरमहा असते. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर झेड गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूती सेवेसह स्वच्छता, शिस्त, सर्व सोयीसुविधा अत्यंत उत्कृष्टपणे देण्याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस. झेड गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण प्रयत्न करतात. धूम्रपानबाबत तपासणी, स्वच्छता विषयक कामे केले जाते. या रुग्णालयात जिल्हा तसेच इतर जिल्ह्यातील माता प्रसूती सेवेसाठी येतात. अतिचोक मी गंभीर मातांचे या रुग्णालयातून रेफर करण्यात प्रमाण खूप कमी झाले आहे. या रुग्णालयातील सर्व डॉक्टर, नर्स अतिशय मेहनतीने रुग्णांची काळजी घेतात. तसेच वैद्यकीय अधीक्षक यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली या रुग्णालयात विविध कार्यक्रमासह अशी माहिती घेतली जाते आहे की प्रत्येक शासनाच्या निर्णयानुसार महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. रुग्णांची विशेषतः काळजी घेतली जाते. ही अत्यंत चांगली बाब आहे. जनता सामान्यतः या रुग्णालयाबाबत गोरगरीब नागरिकांमध्ये समाधान मानले जात आहे.
आमच्या पेशंटचे नाव कविता महेंद्र ससर आहे. आम्ही जालना इथूनच आलेले. पेशंटची तिसऱ्यांदा डिलिव्हरी होती, तरी पण इथे चांगल्या प्रकारे डिलिव्हरी सरांनी केली.
या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सेवा मोफत आहे. जर इथं कोणी पैशांची मागणी केली, मावशी, सिस्टर, कोणी पण असेल हॉस्पिटलचा कर्मचारी, तर खाली येऊन तक्रार द्यायची. हा, एक रुपयाही कोणाला द्यायचा नाही. सगळ्या सेवा इथं मोफत दिल्या जातात. हा, समजलं?
आलं का लक्षात?
कोणी
मागणी केली तर मोठ्या अधिकारीला फोन करायचे की आम्हाला पैसे मागितले म्हणून. सर्व सुविधा फुकट आहे. सगळ्या जे जे सुविधा इथे भेटतात सगळ्या फुकट आहे. कोणत्याही पैसे द्यायचे, कोणत्या सुविधांसाठी पैसे द्यायची गरज नाही.